नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नागपूर जात आहे पांढरा, आवक आलेली 680 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शेवगाव जात आहे नंबर 1, आवक आलेली 2230 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेली 28 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1450 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई जात आहे लोकल, आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 14 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. पुढची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली 3381 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली 289 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली 2 क्विंटलची, किमान दर भेटले 2000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडूज जात आहे लाल, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव जात आहे लाल, आवक आलेली 44 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती विटा जात आहे लोकल, आवक आलेली 40 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 320 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 2800 रुपये आणि सर्वात दर भेटले 2400 रुपये. पुढची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 1890 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 2554 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.